15 एप्रिल 2025, nashik शहरातील काठे गल्ली परिसर, रात्री 11 वाजेची वेळ. महानगरपालिकेचे कर्मचारी पोलीस बंदोबस्तात इथल्या सातपीर दर्ग्याचं अनधिकृत बांधकाम पाडण्यासाठी आलेले. त्यांच्यासोबत दर्ग्याचे मौलवी आणि परिसरातील काही प्रतिष्ठित नागरिक देखील होते. इतक्यात अचानक 400 ते 500 लोकांचा जमाव येतो आणि पोलिसांसह महापालिकेच्या कर्मचाऱ्यांवरती दगडफेक आणि गाड्यांची तोडफोड करतो. यात 31 पोलिसांसह महापालिकेचे कर्मचारी जखमी होतात. पण महत्वाचं म्हणजे न्यायालयानं आणि महापालिकेनं दिलेल्या आदेशानंतरही अशा प्रकारचं हिंसक वळण या कारवाईला लागण्याचं कारण काय? सातपीर दर्ग्याचं प्रकरण नक्की काय आहे? काल रात्री दर्ग्याचं अनधिकृत बांधकाम पाडताना नेमकं काय घडलंय, हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. nashik शहराचा मध्यवर्ती भाग काठे गल्ली परिसरात एक सातपीर दर्गा आहे. मुस्लिम बांधवांच्या मते इथं 7 सुफी संतांची कबर असल्यामुळे त्याला सातपीर दर्गा असं नाव पडलं. जवळपास 13व्या ते 14व्या शतकापासून हा दर्गा या ठिकाणी असल्याचं मुस्लिम बांधवांचं म्हणणं आहे. पण या दरम्यान 2019 मध्ये nashik महापालिकेनं सातपीर दर्ग्याला नोटीस बजावत दर्ग्याच्या संबंधित असणारं अनधिकृत बांधकाम हटवण्याच्या सूचना दिलेल्या होत्या. या बांधकामामुळे सार्वजनिक ठिकाणी अतिक्रमण झालं असल्याचं पालिकेनं दर्गा प्रशासनाला सांगितलेलं होतं. पण या नोटीसीला स्थानिक मुस्लिम समाजाकडून विरोध करण्यात आला. त्यांचं म्हणणं होतं की सातपीर दर्गा हा पवित्र धार्मिक स्थळ म्हणून ओळखला जातो. याचं बांधकाम काढलं तर धार्मिक भावना दुखावण्याची शक्यता आहे. त्यामुळं हा मुद्दा थेट उच्च न्यायालयात गेला. दोन्ही बाजूने मुद्दे मांडण्यात आले. यावेळी प्रशासनाने वक्फ बोर्डाशी देखील या संदर्भात चर्चा केली. तर मधल्या काळात इथं काही हिंदुत्ववादी संघटनांनी दर्ग्याचं बांधकाम हे अनधिकृत असल्याचं म्हटलं. यामध्ये नाशकातील इतर काही धार्मिक स्थळांचं बांधकाम अनधिकृत असल्याचा दावा करण्यात आलेला होता. आणि हे अनधिकृत बांधकाम हटवण्यासाठी सकल हिंदू समाजाच्या वतीनं 22 फेब्रुवारी रोजी नाशकात एक भव्य मोर्चा काढण्यात आला. यामध्ये सांगण्यात आलं की सातपीर दर्ग्याचं अनधिकृत बांधकाम काढलं नाही तर दर्ग्यासमोर हनुमंताचं मंदिर उभं करण्यात येईल. मोर्चात हजारोंच्या संख्येनं सहभागी झालेले आंदोलनकर्ते पाहून पोलिसांनी अधिकचा फौजफाटा मागवलेला होता. तसंच नंतर काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी कलम 144 देखील लागू करण्यात आलेलं होतं. या दरम्यान दर्गा प्रशासनाला उच्च न्यायालयात दर्ग्याच्या जागेबाबत कोणताही ठोस असा पुरावा सादर करता आलेला नाहीये आणि त्यामुळं न्यायालयानं दर्ग्याची जागा ही अनधिकृत ठरवून ती 15 दिवसात काढण्यासंदर्भातचे आदेश महापालिकेला दिले. त्यानुसार पालिकेनं 1 एप्रिल रोजी दर्गा प्रशासनाला नोटीस बजावत अनधिकृत बांधकाम काढण्याच्या सूचना दिल्या. मात्र दर्गा प्रशासनानं याकडे गांभीर्यानं काही लक्ष दिलं नाही. त्यामुळे 15 एप्रिलच्या रात्री 11 वाजेच्या सुमारास पालिकेचे कर्मचारी आणि पोलिसांच्या मदतीनं सातपीर दर्ग्याचं अनधिकृत बांधकाम हटवण्यासंदर्भातली कारवाई ही सुरू झालेली होती. धार्मिक भावना ओळखूनच पोलिसांचा मोठा फौजफाटा त्या ठिकाणी आलेला होता. तसंच दर्ग्याच्या मौलवींसह काही प्रतिष्ठित मुस्लिम नागरिक देखील तिथं उपस्थित होते. त्यांनी काही धार्मिक विधीही केल्याचं सांगितलं जात आहे.
पण अचानक परिसरातील उस्मानिया चौकातून एक मोठा जमाव हा दर्ग्याकडे चालून आला आणि मोठं गोंधळाचं वातावरण तयार झालं. तर रात्री 1-1:30 वाजे दरम्यान जमावानं अचानक आक्रमक पवित्रा घेतला आणि तुफान दगडफेक करण्यास सुरुवात केली. तसंच जमाव काही गाड्यांची देखील मोठी तोडफोड करायला लागलेला. सुरुवातीला पोलिसांनी जमावाला शांत करण्याचा प्रयत्न केलेला खरा, पण जमावानं पोलिसांचं एकही ऐकलं नाही. त्यामुळे शेवटचा पर्याय म्हणून पोलिसांनी जमावाच्या दिशेनं अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या आणि त्यामुळे जमावाला पांगवण्यामध्ये यश आलं. या दगडफेकीत पोलिसांच्या हातापायाला आणि डोक्याला मोठी दुखापत झाली. शिवाय काही पालिकेचे कर्मचारी देखील जखमी झालेले आहेत. जखमींची संख्या ही 31 असल्याचं सांगितलं जाते. तसंच हल्लेखोरांनी 57 गाड्यांची तोडफोड देखील केली आहे. यामध्ये पोलिसांच्या गाड्यांसह इतर दुचाकी आणि चारचाकी गाड्यांचा समावेश असल्याची माहिती मिळते. दरम्यान पोलिसांनी कारवाई करून दगडफेक करणाऱ्या 15 जणांना ताब्यात देखील घेतलंय. त्याशिवाय काठे गल्ली ते भावानगर भागातील वाहतूक ही इतर मार्गाने वळवण्यात आल्याची माहिती दिली. नाशिकचे पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण म्हणाले, दगडफेकीच्या प्रकारानंतर पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली असून पहाटे 5:30 वाजता सातपीर दर्ग्याचं अनधिकृत बांधकाम तोडण्याच्या कामाला सुरुवात झाली. 2 जेसीबीच्या सहाय्यानं दर्ग्याच्या भिंती आणि अन्य बांधकाम जमीनदोस्त करण्यात आले. आतापर्यंत 90% अनधिकृत बांधकाम पाडण्यात आलेलं आहे. या पाडण्यात आलेल्या बांधकामाचा ढिगारा पालिकेकडून वेगानं हटवला देखील जातो. अतिक्रमणाचा ढिगारा आणि इतर साहित्य महापालिकेच्या वाहनातून बाहेर काढण्यात आलेलं आहे, अशी माहिती चव्हाण यांनी दिलेली आहे. आता यावरून राजकारण सुरू असल्याचं देखील पाहायला मिळतंय. आज नाशकात शिवसेना ठाकरे गटाचा मेळावा आहे, पण नाशिकमध्ये दंगल सदृश्य परिस्थिती तयार झाल्यामुळं ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी भाजपवरती याबाबत निशाणा साधला. आमचं शिबिर असल्याने आज कारवाई होते, दंगलीसाठी भाजपवाले आधीच मुहूर्त काढतात असं राऊतांनी म्हटलंय. तर शिंदे गटाचे नेते आणि मंत्री उदय सामंत यांनी पोलिसांवरती झालेल्या हल्ल्यावरती नाराजी व्यक्त केली. पोलीस कोणत्याही एका जाती किंवा धर्माचे नसतात असं सामंतांनी म्हटलंय. सध्या या कारवाईनंतर विविध स्तरातून प्रतिक्रिया येत आहे. नाशिकमधील इतर धार्मिक स्थळावरून अनधिकृत बांधकाम हटवण्यात यावं अशी मागणी आता करण्यात येते. आता पुढे कोणत्या धार्मिक स्थळावरती कारवाई करण्यात येणार हे तर आपल्याला वेळ आल्यावरतीच कळेल. पण या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते आम्हाला कॉमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.